नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantarhoilachprem ही मालिका सध्या प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेत आहे आणि आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. ती म्हणजे या मालिकेतून आता एका अभिनेत्याने एक्झिट घेतली आहे. lagnanantarhoilachprem या मालिकेमध्ये काही दिवसांपूर्वी आई कुठे काय करते या मालिकेतील अनिरुद्ध म्हणजेच मराठी अभिनेते मिलिंद गवळी यांनी एंट्री घेतली होती. या मालिकेत यशवंतराव ही माजी कल्याण मंत्र्यांची भूमिका अभिनेते मिलिंद गवळी यांनी साकारली. मिलिंद गवळी यांनी ही छोटीशी भूमिका प्रचंड लक्षवेधी ठरली. मिलिंद गवळी यांची ही छोटीशी भूमिका प्रचंड लक्षवेधी ठरली. मालिकेला एका वेगळ्या वळणाकडे ही भूमिका घेऊन गेली आणि आता त्यांची ही भूमिका संपलेली आहे. त्यामुळे त्यांनी आता या मालिकेतून एक्झिट घेतलेली आहे. म्हणजेच त्यांनी आता ही मालिका सोडली आहे आणि याबाबत स्वतः मिलिंद गवळी यांनी खुलासा केला आहे. मिलिंद गवळी यांनी या मालिकेत काम करायला संधी मिळाली त्याबद्दल मालिकेच्या टीमचे आभार मानले. छोटीशी भूमिका असली तरी समाधानकारक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तर तुम्ही lagnanantarhoilachprem ही मालिका पाहता का आणि या मालिकेतील मिलिंद गवळींची भूमिका तुम्हाला आवडते का ते कमेंट करून नक्की सांगा.